या दिवसात मकर संक्रांतीचा 2 दिवसाचा कार्यक्रम असल्यामुळे पहिला दिवस असतो भोगीचा. भोगी
आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हाला गोड गोड शुभेच्छा. उद्या आहे मकर संक्रांत. बघा, आज भोगीचे मी भाकरी बनवते बाजरीच्या. दोन्ही साईडला तीळ लावलेला आहे आणि या पाण्यामध्ये मीठ घेतलेलं आहे. आणि इथे बघा भाकरी अशी. आज आमच्याकडे भोगीची बाजरीची भाकरी तीळ लावून खातात. आणि हे बघा भोगीची भाजी, ह्याला आम्ही खेंदाड म्हणतो. आणि अशा तुम्ही पण बनवलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी भाजी कशी वाटली ते पण बघून कशी वाटली ते नक्की सांगा. हे बघा, आणि तुम्हाला पुन्हा एकदा भोगीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि उद्या येणाऱ्या मकर संक्रांतीच्या पण तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
मध्ये आपण ज्या ह्या महिन्यामध्ये ज्या भाज्या उगतात त्या सर्व मिक्स बनवल्या जातात आणि बाजरीची भाकरीही देखील बनवली जाते. म्हणजे हे पचनक्रिया आपली चांगली असते म्हणून ते अन्न आपल्याला पचायला हलकं जातं, म्हणून ह्या महिन्यामध्ये ते सगळं केलं जातं. दुसऱ्या दिवशी पुरणपोळ्या, तिळगुळाचे लाडू हे.
मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे मकर संक्रांती, तर त्यानिमित्ताने मी पुरणपोळी बनवते. काल होती भोगी, भोगीचं झालं, आम्ही भोगीमध्ये मिक्स भाजी आणि हे बनवतो, बाजरीच्या भाकरी तीळ लावून बनवत असतो. तर आज पुरणपोळीचा नैवेद्य मंदिरात जायचं आहे, पूर्ण तयारी करून जाणार आहे. आता इथे नैवेद्य तयार होतोय. नैवेद्य तयार झाल्यानंतर आम्ही सर्व मैत्रिणी मंदिरात जाणार आहे वौसायला. तर मंदिरामध्ये बघा तुम्ही कसा असा भरपूर महिला असतात आणि एवढी धमाल असते ना, खूपच धमाल. वौसा असतो, परत एकमेकीचे खण बदलायचे असतात, असे खूप सारं तिथे असं रीतिरिवाज असतात, ते आम्ही करणार आहे. आणि तुम्ही पण आमच्या या ब्लॉगमध्ये या आणि तुम्ही पण हा आमचा सण बघा कसा आहे तो. माझी पुरणपोळी फुटलेली आहे, आपण दुसरी बनवतो. हाय, आता आम्ही चाललोय वौसायला. पूर्ण तयारी झालेली आहे. हे बघा माझा ताट वौसायचं, त्याच्यामध्ये मी खण घेतलाय, तिळगुळ घेतलेत, नैवेद्य घेतलाय, फुलं घेतलेत व्हायला आणि छोटासा तांब.
मंदिरात पोहोचल्यानंतर जेव्हा आम्ही गाभाऱ्यात गेलो, गाभाऱ्यामध्ये पूर्ण सुहासनीने गाभारा भरलेला होता. त्यामुळे फार गर्दी असल्यामुळे ओवसता येत नव्हतं, तरी पण आम्ही कशी तरी आम्हाला दर्शन भेटलं आणि आम्ही ओवसलं. बाहेर आल्यानंतर इथे आम्ही तुळशीची पूजा करून एकमेकीला ओवसलं आणि हा आनंद खूप सुंदर असा सर्व स्त्रियांनी घेतला. आपल्याला सण उत्साह आपण मनापासून आवडीने करतो आणि सर्व सण जे आहेत ते स्त्रियांसाठीच बनवलेले आहेत, कारण की स्त्रिया बाहेर पडाव्यात, त्यांनी आनंद घ्यावात, एक नवीन ऊर्जा घ्यावी, ऑक्सिजन घ्यावे, म्हणून हे सण स्त्रियांसाठी जास्त करून असतात. आणि म्हणून स्त्रिया ह्या बाहेर नटून थटून सजून त्यानिमित्ताने तरी बाहेर पडतात आणि हा याचा आनंद घेतात.
इथे आम्ही पूजा करत करत रील्स देखील बनवत होतो, तर खूप सर्वांना मज्जा येत होती. रील्स बनवण्याचा एकच उद्देश आहे की आनंद घेणे, आपलाच फोटो आपण सतत बघत राहणे आणि आपलीच रील आपण सतत बघत राहणे, त्याने मिळणारा एक आनंद, म्हणून ही रील्स बनवली जाते. आणि रील्स बनवताना सर्व स्त्रियांना फार आनंद होतो. आणि इथे बघितलं तुम्ही, सर्व स्त्रिया मस्त नटून थटून इथे आलेल्या आहेत आणि प्रत्येकीच्या व्हिडिओ घेणं हे तिथे चालू आहे. खूप छान वाटत होतं, फिलिंग्स खूप सुंदर येत होती इथून.
हे पहा, आम्ही मकर संक्रांतीला आलेलो आहे आणि किती साऱ्या लेडीज आहेत मकर संक्रांतीला आलेल्या. सर्वजण नटून थटून मस्त सजून धजून आले आहेत आणि माझ्या पाठी बघा व्हिडिओ घेत आहेत ते लोक. एकदम मस्त, बढिया. हॅपी मकर संक्रांत.
ए या लवकर शुभांगी पटकन.
अरे हा, हे बघ, हे आत. तर तिघींचं घ्या, चला आता.
चला घ्या घ्या.
तिघी तिघींचं कसं करणार?
आलं आलं, मी तुम्हाला मगाशी बसलोय. चला. हो या एक जण इकडे, मी जाते.
इथे एकमेकीला ओवसून सीतेचा ओवसा, रामाचा ओवसा, जन्मोजन्मी ओवसा असं बोलून एकमेकीला डोक्यामध्ये भांगामध्ये तीळ आणि गुलाल याने ओवसले जात होते आणि हातामध्ये तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं प्रत्येकाला एक चांगला संदेश दिला जातो आणि खूप छान वाटत होतं. आणि प्रत्येकजण आपल्या खणातलं जे म्हणतात ना बोरं, हरभरा, ऊस, गाजर वगैरे हे सगळं टाकलेलं असतं, ते प्रत्येकीच्या ओटीत देत होतं. खूप छान वाटत होतं, फिलिंग्स खूप छान येत होत्या ह्या सगळ्यातून.
जरा हो करू का बंद? करा परत नंतर तुम्ही.
तुमचं असेल तर सेल्फी घेऊन घ्या, नाही काय फायदा तुम्ही सांगताय
नाही, परत आपण गाणं
टाकतील ना त्या. हो द्या.
माहीतच नाही.
मी यांना लावते तोपर्यंत. ते बऱ्याचपैकी व्हिडिओ मध्ये कधीची.
कुठे गेले मॅडम?
जवळ या, जवळ या.
या इकडे बघा. तुम्ही पण दिसताय बघा.
या ना.
सीतेचा ओवसा, रामाचा ओवसा, आला नगरात घ्या पदरात. ओवसा कोणाचा? हे बघा, विडे घेत आहेत सुवासनी बायका. नवऱ्यासाठी किती काय काय करावं लागतं बघा.
नवरा काय करतो की नाही तुमच्यासाठी?
हा, उपवास पकडला. चला चला बघा ना, भूक लागत नाही.
ऐका ना, लांबून काढा ना.
बोला काहीतरी.
सीतेचा ओवसा, रामाचा वसा, आला नगरात घ्या पदरात. ओवसा कुणाचा?
मकर संक्रांत हा 2 दिवसाचा कार्यक्रम असतो. 15 दिवसच अगोदर पूर्वी मरियाईचा गाडा यायचा, तो मरियाईच्या गाड्यावरूनच ते अनाऊन्स करायचं की देवी कशावर बसून आलेली आहे, घोड्यावर आली आहे, तिने वस्त्र काय घातलेलं आहे, हे असं सांगितलं जायचं. यावेळीचं देवीचं वस्त्र पिवळं होतं म्हणून पिवळ्या साड्या कोणीच घातल्या नव्हत्या आणि देवी घोड्यावर स्वार होऊन आली होती.
हे बघा, मी आली आता हळदी कुंकवाला मैत्रिणीच्या इथे आणि खूप छान असं सजवलंय त्यांनी. हे बघा हळदी कुंकू, स्वामी समर्थांचा फोटो. जय समर्थ. अरे कलर आपल्या दोघींचा सेमच आहे ना. हे बघा, यांच्या घरी हळदी कुंकू आहे. आता आपण सेल्फी काल पाठवते तुला, कशा टेन्शन.
Hello.
Hello, direct shooting केलं, म्हणलं हिला सरप्राईज. सुंदर करते, तुझं नेहमी सुंदर असतं ना, म्हणून डायरेक्ट केलं ग.
हा जो कार्यक्रम मकर संक्रांतीचा आहे तो एकमेकाला देण्यासाठी असतो, घेण्यासाठी असतो. याच्याने दानधर्मही या महिन्यात खूप केलं जातं, जेणेकरून दानधर्म म्हणजे वाणा थ्रू दानधर्म केलं जातं. प्रत्येक स्त्री आपल्या घरी हळदी कुंकू ठेवतात आणि दान स्वरूपात प्रत्येकीला वाण दिले जाते आणि खूप सुंदर असा कार्यक्रम होतो आणि मन प्रसन्न राहतं, एक नवीन ऊर्जा मिळते. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आम्ही काही फोटो टाकलेत ते तुम्ही बघा आणि खूप आनंद घ्या. चला तो पुन्हा भेटूया आपण, तोपर्यंत thank you so much पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी.